नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. हे काय आहे ओळखलात का? हे सगळ्यात जी कोकणातली favourite भाजी जशी फणसाची असते तशीच फणसाच्या बियांची. तर ह्या आहेत फणसाच्या बिया. तर बघा इथे मी तुम्हाला बिया पहिल्या दाखवल्या, त्यानंतर आता त्यांना साफ कसं करायचं तर त्याच्यावरती एक कवर असतं, साल असतं, साल टरफल जसं शेंगदाण्यावर असतं तसं. तर बघा ते मी असं फोडलं आणि त्याच्यातली बी काढून घेतली आणि टरफल काढून टाकले. तर नेहमी ह्या बिया असतात ना त्या फोडूनच घ्यायच्या आणि त्यानंतरच आपल्याला कळणार की त्या चांगल्या आहेत की खराब आहेत त्या, कारण वरून टरफल काळं असतं, हिरवं असतं, पण आतून ना बी चांगली असते. जसं आपण नारळ फोडतो आणि नारळात कसं फोडल्यावरच कळतो तो चांगला आहे की खराब आहे, तसंच या बियांचे बिया वरून काळ्या झाल्या म्हणून फेकून देऊ नका. नेहमी फोडून आतमध्ये चांगल्या आहेत काय बघा, चांगल्या असतील त्या घ्यायच्या आणि खराब असतील तर टाकून द्यायच्या. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. इथे अशा आपल्या बिया छानपैकी साफ करून झाल्या आहेत. कुठे खराब बी आली तर ती काढून टाका, कारण भाजीत गेल्यावर कोणाच्या तरी दाताखाली आली तर मग भाजी दाताखाली खराब लागते, मग खावंसं वाटत नाही ना. भाजी पूर्ण खराब होत नाही पण दाताखाली कोणाच्या आली तर मग चवच जाते भाजीची. म्हणून जर आतून बी खराब असेल तर ती काढून टाकायची. तर इथे आपण कांदा तेलामध्ये छान परतून घेतलाय, त्यानंतर आपला घरचा मसाला टाकलाय, मीठ टाकलंय आणि हळद टाकली आहे. आता घरचा मसाला पण माझ्या चॅनेलवर आहे, त्याच्यात काय काय आहे ते तुम्हाला दिसलंच असेल आणि नाही बघितलं असेल तर तिथे जाऊन बघा तुम्ही. आणि असं छानपैकी भाजी परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यात गरम पाणी घालायचं. तर मी ना बाजूला गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि माझं जास्तीचं जेवणामध्ये गरम पाणीच असतं, थंड पाणी मी शक्यतो वापरत नाही. तर इथे बघा मी मला जेवढं पाहिजे भाजी शिजायला तेवढं पाणी टाकले. जर तुम्ही पातेला घेतलात तर त्याच्यावर एक्स्ट्राचं पाणी तापत ठेवायचं, म्हणजे मग लागलं तर तुम्ही त्याच्यात ओतू शकता, कारण बिया बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो ना, बटाटा तरी लवकर शिजतो पण बी जरा शिजायला वेळ लागते. तर इथे आपलं कोकण म्हटलं की आलं घरचं वाटण, तर वाटणामध्ये माझं तयार होतं कांदा, खोबरा आणि लसूण आणि थोडीशी मिरी मी भाजून ठेवलेली आहे त्याच्यात, त्याचीही मी पेस्ट केली. थोडीशी भाजी शिजल्यानंतर मी ही पेस्ट ओतली आणि ही जी भाजी फणसाच्या बियांची आहे ती जी माझ्या आजीच्या काळी जशी बनायची ना तशीच मी अजूनपर्यंत बनवते. त्यानंतर आई पप्पांनी बनवली, नंतर आता मी बनवते, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं अजून काही घालत नाही, नाहीतर मग त्याची चव बिघडते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता, आमच्या घरी घालत नाही. तर इथे अशी फणसाच्या बियांची भाजी आपली तयार झाली आहे, ही बघा. धन्यवाद.